मुंढवा जमीन घोटाळ्याच्या निष्पक्ष चौकशीसाठी Ajit Pawar आंचा राजीनामा घ्या, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची मागणी. पार्थ पवारांना व्यवहार माहिती असल्यानं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा पुनरुच्चार. कणकवली नगरपंचायतीत शिंदेंच्या शिवसेनेसोबत जाण्यास उद्धव ठाकरेंचा नकार. पक्ष पदाधिकाऱ्यांनी आणलेल्या प्रस्तावावर व्यक्त केली तीव्र नाराजी. शिवसेना पक्ष आणि चिन्हाची आजपासून अंतिम सुनावणी. निवडणूक आयोगाच्या निर्णयाला ठाकरेंचं आव्हान. पक्ष आणि धनुष्यबाण कोणाचा? निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष. नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजपकडून उमेदवारांना एबी फॉर्मचं वाटप. विश्वसनीय सूत्रांची माझाला माहिती. काल संध्याकाळी उशिरा प्रदेश कार्यालयातून एबी फॉर्म रवाना. मनोज जरांगेंच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी आणखी एक जण अटकेत. कांचन साळवीला रात्री उशिरा अटक. कांचन हा धनंजय मुंडेंचा पीए असल्याचा जरांगेंचा दावा. सांगलीत दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहितेंची वाढदिवशीच हत्या. वाढदिवस साजरा करत असतानाच गुप्तीनं वार करत खून. जमावाकडून हल्लेखोरही ठार. दिल्ली स्फोटाप्रकरणी कुलगावमधील डॉक्टर ताजमुल्ला पोलिसांनी घेतलं ताब्यात. आतापर्यंत 6 डॉक्टरांची चौकशी.